नमस्कार मंडळी, मी उर्मिला तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. हा व्लॉग आहे माझ्या पहिल्या हळदी कुंकूचा. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना असा प्रश्न पडला आहे की माझ्या लग्नाला ऑलरेडी 1 वर्ष झाले, मग हे माझं पहिलं हळदी कुंकू कसं काय? तर झालं असं, माझं लग्न झालं डिसेंबरमध्ये आणि त्यानंतर जो पहिला सण आला तो मकर संक्रांतीचा होता. त्यामुळे पहिलाच काळा सण साजरा करायचा नाही म्हणून आम्ही त्यावर्षी मकर संक्रांत माझी साजरी केलीच नाही. त्यामुळे हळदी कुंकू पण केलं नव्हतं. मी पहिल्या संक्रांतीला माझ्या माहेरी होते आणि म्हणून मग आम्ही डिसाईड केलं होतं की यावर्षी मकर संक्रांतीचा आणि माझं हळदी कुंकू सगळं सेलिब्रेट करायचं. मकर संक्रांतीच्या डेकोरेशनसाठी लागणारे जे पतंग होते ते जवळजवळ 100भर पतंग प्रणवनी आदल्या दिवशी बनवले आणि मग आदल्या दिवशीच वॉलवरचं सगळं डेकोरेशन करून मग आम्ही झोपायला गेलो होतो, कारण सॅटर्डेला सगळं एका दिवसात डेकोरेशन करणं पॉसिबल नव्हतंच. म्हणून मग आम्ही फ्रायडेला रात्रीच वॉलवरचं सगळं डेकोरेशन करून मग रात्री झोपायला गेलो. त्यानंतर हे ग्लास पेंटिंगचे पतंग आहेत. त्या ग्लास पेंटिंगच्या पतंगांपासून मी अशी छान रांगोळी घातलेली आहे. ही ग्लास पेंटिंगचे पतंग मी स्वतः बनवलेत आणि हे पतंग कसे बनवायचे याचा व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर मला कमेंट करून सांगा, त्याचा व्हिडिओ मी नक्की शेअर करेन. या ग्लास पेंटिंगच्या पतंगासोबतच मी मध्ये रांगोळीच्या सेंटरला छोटे छोटे सुगड ठेवलेत आणि त्या सुगडमध्ये तिळगुळाचे वेगळे वेगळे प्रकार मी त्यामध्ये ठेवलेत, जसं की रेवडी, तिळाची वडी, तिळगुळ असं सगळं मी त्याच्यामध्ये भरून छान सजवून ठेवले. आणि माझे हलव्याचे दागिने जे आहेत ते माझ्या मैत्रिणीने बनवलेत. तिला मी एक फोटो शेअर केला होता आणि अगदी सेम टू सेम तसे दागिने तिने मला बनवून दिले होते. त्या दागिन्यांचं सगळ्यांनी खूप कौतुक केलं, त्यामुळे मलासुद्धा खूप छान वाटलं. आमच्याकडे वाण देताना गाजरसुद्धा देतात, कारण पौष महिन्यामध्ये सुहासिनीला गाजर दिलेलं चांगलं असतं असं म्हणतात. आणि टेबलवरती मी असं छान सुगड ठेवले होते. त्या सुगडमध्ये भोगीला जे काही आपण पुजतो ते सगळं त्या सुगडमध्ये मी भरून ठेवलं होतं. आणि या सुगडसमोर जे तुम्हाला छोटे कॅन्डल होल्डर दिसतात ते सुद्धा मी स्वतः बनवलेत. दिवाळीच्या वेळेस ते वापरता येतील म्हणून मी तेव्हा बनवले होते. आणि हे भिंतीवरचं जे काही डेकोरेशन आहे ते आई, बाबा आणि प्रणव या तिघांनी रात्री 12 वाजेपर्यंत बसून केलं होतं. खरंच मी खूप लकी आहे की मला नवरा तर हौशी भेटलाच आहे, पण त्याचबरोबर सासू सासरेसुद्धा खूप हौशी भेटलेत. संध्याकाळी मी छान रेडी झाले आणि रेडी झाल्यानंतर आम्ही गेलो होतो फोटोशूटला. माझं छान असं शूट झालं, त्याचे फोटोज पण मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. फोटोशूट करून घरी येईपर्यंत 6 वाजले होते आणि तेव्हा जवळजवळ सगळ्या बायका आल्या होत्या. मी घरी आल्यावर आईनी पहिला माझी ओटी भरली आणि छान औक्षण केलं आणि मग नंतर माझ्या मम्मीने पण माझं औक्षण केलं. आमच्याकडे संक्रांतीला जावयाला चांदीच्या वाटीमध्ये तिळगुळ भरून ती वाटी जावयाच्या हातात देतात. माझ्या माहेरी अशी पद्धत नाही आहे, पण माझ्या सासरी अशी पद्धत आहे. त्यामुळे मम्मीने चांदीची वाटी आणली होती आणि ती तिने प्रणवच्या हातात दिली. त्यानंतर मग सुरू झाला मेन हळदी कुंकूचा कार्यक्रम. सगळ्यात पहिलं वाण मी देवाजवळ ठेवलं आणि मग बाकीच्या स्त्रियांना हळदी कुंकू लावून मग त्यांना वाण द्यायला सुरुवात केली. माझं पहिलं हळदी कुंकू खूप छान आणि खूप मोठ्याने झालं, त्यामुळे मला खूप छान वाटलं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी माझ्या नंदेच्या घरचे सगळे आले होते, ते सगळेजण जाणार होते. आणि मला एक तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची आहे. मी मागच्या वर्षी गणपतीसाठी एक डेकोरेशन केलं होतं, विठ्ठलाचं डेकोरेशन केलं होतं आणि ते डेकोरेशन आम्ही घरी बनवलं होतं. मी असंच स्क्रोल करत होते इंस्टाग्राम आणि तेव्हा मला एक फोटो मिळाला होता आणि मला असं वाटलं की आपण असं डेकोरेशन करू शकतो आणि हेच आहे ते डेकोरेशन. या डेकोरेशनचा पूर्ण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेनच, पण ते डेकोरेशन गणपती झाल्यानंतर कुठे ठेवायचं हे आम्हाला समजत नव्हतं, म्हणून आम्ही घरीच ठेवून दिलं होतं. पण आता ते डेकोरेशन जात आहे चक्क पंढरपूरला. पंढरपूरच्या मठामध्ये हे डेकोरेशन ठेवण्यासाठी आम्ही दिलेलं आहे. त्यामुळे मला खूप छान वाटलं की ते योग्य ठिकाणी गेलं, म्हणून मी फार खुश होते. तुम्हाला जर हा डेकोरेशनचा व्हिडिओ आवडला असेल आणि हे डेकोरेशन कसं बनवलं याचा पूर्ण व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. भेटूयात लवकरच, बाय.